कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. महाडमध्ये भर दिवसा मनसे अध्यक्षांवरती हल्ला. मनसे शहराध्यक्ष पंकज उमासे जखमी. शिंदे गटाच्या 8 जणांवरती गुन्हा दाखल. महाड शहरामध्ये दहशतीचे वातावरण. कोकणात अवकाळी पावसाने मोठे नुकसान. भात शेती, कडधान्य पिके 90% वाया. शेतकऱ्यांना सरसकट मदतीची मागणी. संजय आखाडेंची भाजप जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. मनसेतून भाजपमध्ये प्रवेशानंतर मिळाली मोठी जबाबदारी. उत्तर रत्नागिरीतील भाजपाला बळकटी मिळणार. आणि uddhav thackeray ची हॅथवे साई स्टार कार्यालयाला सदिच्छा भेट. अनिकेत दादा कदम यांनी केले सहृदय स्वागत. अनिल परब आणि सुनील प्रभू देखील उपस्थित. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील महाड शहरामधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. भर दिवसा मनसेचे महाड शहराध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावरती जीवघेणा हल्ला झालेला आहे. राजकीय वैमनस्यातून हा हल्ला झाल्याचे प्राथमिक तपासातून समोर येत आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री भरत गोगावले यांनी मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्यावरती राजकीय टीका केली होती. या टीकेला पंकज उमासरे यांनी माध्यमांतून जोरदार प्रत्युत्तर दिले होते. याच रागातून 10 ते 12 जणांच्या टोळक्याने उमासरे यांच्यावरती दुकानात घुसून बेदम मारहाण केली. या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला आणि डोळ्यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांचे कपडेही फाटले होते. तत्काळ उमासरे यांना महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात शिंदे गटाच्या 8 आरोपींविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे महाड तालुक्यामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून दोषींवरती कठोर कारवाईची मागणी उमासरे यांनी केली आहे.
मी माझ्या दुकानात आतल्या साईडला काम करत होतो. बाहेर बाजून मला आवाज आला दोन लेडीजचा की कोण आहे काय म्हणून. बाहेर पाहून बघितलं तर शिंदे गटाच्या काहीतरी माजी सभापती सपनाताई मालुसरे होत्या आणि त्या दुसऱ्या अजून एक लेडीज होत्या. त्या बोलल्या की बाहेर ये, बाहेर ये. मी बोललो काय काम आहे? ते बोलले फ्रेम घ्यायचा आहे, काय तुझं चाललंय वगैरे, बाहेर ये, बाहेर ये. तर त्यांच्या पाटणा बिरवाडीतील आणि काही महाडमधील भरतशेठ गोगावलेचे शिंदे गटाचे गुंड कार्यकर्ते विकासनी पाठवले असे ते बोलत होते. आणि येतानाच मी लगेच समजून गेलो की त्या आल्या आल्या. मी लगेच आतल्या दरवाजाला कडी लावली. त्यांनी मला त्या दरवाजा तोडून मारहाण केलेली आहे.
बेदम मारहाण केले, त्यामुळे डोळ्याला इजा, पायाच्या लिगामेंट आणि हाताला दुखापत, मुकामार लागलेला आहे. आणि विकास गोगावलेची सारखं नाव घेत होते की ह्याच्यामुळेच हे झालेलं आहे, ह्यांनी आम्हाला पाठवलेलं आहे आणि आमच्या मंत्री भरत गोगावलेवरती सारखी सारखी तू टीका करतोस, यापुढे जर टीका काय केलीस तर तुला आम्ही जीवे ठार मारू. अशा गुंड प्रवृत्तीचे नेता भरत गोगावले ह्या महाड पोलादपूरमध्ये त्याची गुंडगिरी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पंकज उमासरे महाड शहर अध्यक्ष म्हणून असल्या गुंडगिरीला मी काही भीक घालत नाही. याच्या पुढे सुद्धा मी अशी प्रत्युत्तर देत राहणार आणि असल्या गुंडगिरीला आम्ही ह्या महाड पोलादपूरमधून नायनाट करू, एवढं तुम्हाला मी सांगतो. राजसाहेबांच्या PNचा आम्हाला कॉल आलेला, त्यांचं आमचं काल रात्री बोलणं झालेलं आहे. ते बोलले की संपूर्ण पक्ष तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. असल्या गुंड प्रवृत्तीच्या मंत्री भरत गोगावलेचं काय करायचं ते आम्ही बघू.
कोकणामध्ये अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. त्यांच्यावरती मोठे संकट कोसळलेले आहे. ऐन काढणीच्या वेळी आलेल्या या पावसाने शेतकरी आणि बागायतदार पुरते हवालदिल झालेले आहेत. डोळ्यासमोरून वर्षभराची मेहनत वाया गेल्याने त्यांच्यासमोर मोठं आर्थिक संकट उभं ठाकलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अवकाळी पावसाने भात शेतीसह कडधान्य पिकांचे तब्बल 90% नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाने वर्तवलेला आहे. यामुळे खरीप हंगामातील शेतकऱ्यांचे वर्षभराचे कष्ट मातीमोल झाले आहे. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचून पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. कृषी विभागाकडून सध्या युद्धपातळीवरती नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. तालुका कृषी अधिकारी रवींद्र माळी यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 दिवसात पंचनाम्याचा सविस्तर अहवाल शासनाकडे सादर केला जाईल. मात्र शेतकऱ्यांच्या मते केवळ पंचनामे पुरेसे नसून तातडीच्या मदतीची अधिक गरज आहे. कोकणातील शेतकऱ्यांचे झालेले अतोनात नुकसान पाहता राज्य सरकारने कोणत्याही अटीविना सरसकट आर्थिक मदत जाहीर करावी अशी जोरदार मागणी आता जोर धरू लागलेली आहे. या नैसर्गिक आपत्तीतून सावरण्यासाठी सरकारकडून तात्काळ मदतीची अपेक्षा कोकणातील शेतकरी करत आहेत. भविष्याची चिंता त्यांना सतावत आहे.
आष्टी गाव हा 70% शेतीप्रधान असून आष्टीतील बहुतांश शेतकरी हे शेतावर अवलंबून असून आज पावसामुळे आष्टीच्या शेतीचे जे नुकसान झाले ते 100% नुकसान झालेले आहे. भात शेती तसेच कडधान्य शेती ही टोटल बाद झालेली आहे पावसामुळे. तेव्हा शासनाशी विनंती आहे की शासनाने नुकसान भरपाई ही डायरेक्ट देण्यात यावी, सरसकट कोणी पंचनामे वगैरे करण्याच्या भानगडीत न जाता हे एक कोकणासाठी वेगळं पॅकेज डिक्लेअर करावं आणि आष्टीला आणि तसेच कोकणामध्ये जे भात शेती आणि कडधान्य शेती ह्या पावसामुळे बाद झालेली आहे त्यांना शेतकऱ्यांना डायरेक्ट पॅकेज म्हणून डिक्लेअर करून त्यांच्या खात्यामध्ये निधी जमा करण्यात यावी, ही शासनाकडे आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने विनंती.
हवामानात जो या ठिकाणी बदल झालेला आहे, अवकाळी पाऊस असेल आणि त्यामुळे भात शेतीचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. आगामी काळामध्ये जे कडधान्याची जी लागवड करायची असते तोही वेळ आता निघून गेलेली आहे आणि ह्या सगळ्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. जे भात शेती बाद झालेली आहे, कडधान्य बाद झालेलं आहे. आगामी काळामध्ये जो आंबा पिकावर जे या ठिकाणी होतं या पावसाचा, तर त्याच्यावरही थेट परिणाम झालेला आहे. त्यामुळे भात शेतकरी आणि बागायतदार हे दोन्ही या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. शासनाने याकडे तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. स्वतः जिल्हाधिकारी यांनी बांधावर जाऊन पाहणी केलेली असल्यामुळे वेगळा सर्वे करण्याची या ठिकाणी गरज आहे असं मला वाटत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब या अहवालवरती शासनाकडे पाठवावा आणि शेतकरी आणि बागायतदार यांच्या खात्यांमध्ये तातडीने पैसे जमा करावे. कोकणासाठी वेगळं पॅकेज सरकारने तयार करावं आणि ते पॅकेज त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ताबडतोब मिळावं अशी एक विनंती या ठिकाणी शासनाला जिल्हाधिकाऱ्यांनी करावी असं शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना एक सूचना म्हणून किंवा एक माहिती म्हणून असं सांगतो की आपण ताबडतोब ज्या शेतकऱ्यांचा विमा उतरवलेला आहे त्या विमा कंपनीनं शेतकऱ्यांची कागदपत्र ताबडतोब जमा करावीत अशी एक विनंती वजा मागणी आम्ही जिल्हाधिकारी यांना करतो की जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळेल आणि शेतकरी उभा राहायला त्याची मदत होईल.
खेडमधून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर येत आहे. मनसेमधून नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल झालेले संजय शंकर आखाडे यांची भाजपने उत्तर रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. या नियुक्तीमुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. संजय आखाडे हे यापूर्वी मनसेचे कामगार सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. त्यांच्या भाजप प्रवेशाने आता मिळालेल्या या महत्त्वाच्या जबाबदारीने पक्षाने कार्यकर्त्यांचा योग्य सन्मान राखला असल्याची भावना व्यक्त होत आहे. ही नियुक्ती रत्नागिरी जिल्हा भाजपची संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. या नियुक्तीप्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, माजी आमदार सूर्यकांत दळवी, वैभव खेडेकर आणि माजी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी संजय आखाडे यांना त्यांच्या नव्या जबाबदारीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. संजय आखाडे यांना मिळालेल्या या महत्त्वपूर्ण जबाबदारीनंतर आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला आहे, पाहूयात.
संपूर्ण राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका तोंडावरती असताना अनेक तरुण कार्यकर्ते समोर येताना दिसते किंवा अनेक पक्ष आहेत जे मातब्बर पक्ष आहेत ते एका तरुण कार्यकर्त्यांना समोर आणण्याचा प्रयत्न करते. त्याचं एक उदाहरण म्हणजे मनसेतून एक धाकड सुरुवात, अनेक आंदोलनं आणि रस्त्यावरती उतरून एक सर्वसामान्य नागरिक, एक नागरिकांचा प्रवास असेल किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता असेल तो प्रवास, आणि आत्ताच नुकत्या हाती आलेल्या बातमीनुसार रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्षपदी त्यांची भाजप उपाध्यक्ष त्यांची निवड झालेली आहे. संजय आखाडे आपल्यासोबत आहेत. खूप खूप अभिनंदन. खरं तर हे खूप मोठं पद आहे रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष. अनेक मातंबर नेते असतील, नावं असतील या लिस्टमध्ये असतील, पण त्यातूनच तुमचं नाव आणि एक तरुण नाव कशा प्रकारे बघता आणि काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
खरं तर 2019 साली मी ह्या राजकारणामध्ये प्रवेश केला होता. आदरणीय वैभवजी खेडेकर साहेब यांच्या कार्यपद्धतीवरती प्रभावित होऊन मी पक्षप्रवेश केला होता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर मध्ये. आणि एखादा नेता चांगलं भेटणं हे भाग्य लागतं, तसंच माझं देखील लागलेलं आहे. आणि वैभवजींसारखा मला नेता लाभला हे मी माझं भाग्य समजतो. कारण की प्रत्येक वेळी ज्या वेळेस पक्षप्रवेश केला त्याच्यानंतर कित्येक वेळेला आंदोलन असतील, उपोषण असतील, त्यांनी प्रत्येक वेळी माझ्या पाठीवरती थाप ठेवून तू पुढं चल, मी तुझ्या पाठीशी आहे हे सांगितलं. आणि त्याचमुळं आज मी इथपर्यंत पोचलो. कोणतंही आंदोलन असू दे, भक्कम पाठबळ त्यांचं मला लाभलं, उपोषण असो, त्याचमुळे मी काही गावातील थोडं प्रश्न असतील, लोकांच्या समस्या असतील त्या सोडू शकलो. आणि त्याचीच कामाची दखल घेत असताना पहिलं उपतालुका अध्यक्ष मी झालो, त्याच्यानंतर कामगार सेनेचा राज्य चिटणीस झालो. त्यानंतर मला माझ्या काम पाहून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मला दापोली विधानसभेची जबाबदारी दिली, उपजिल्हाध्यक्ष म्हणून मला केलं.
नक्कीच.
आणि साधारणतः एक वर्षामध्ये मी त्या पदाला 100% न्याय दिला. आणि न्याय देत असताना याचीच दखल घेऊन भारतीय जनता पार्टीने माझ्यावरती ही जबाबदारी दिली असं मला वाटतंय.
ही पक्षाने दिलेली जबाबदारी, आता हे नवीन पक्ष आहे, नवीन पक्षाचे विचार वेगळे आहेत, ही दिलेली जबाबदारी तुम्ही कशा प्रकारे मांडणार आहात? लोकांच्याशी कुठले प्रश्न आहेत ते तुम्ही घेऊन सामोरे जाणार आहात? एक तरुण युवा वर्ग आहे जो आज तुमच्या बाजूने आहे, त्यांना कशा प्रकारे समाजसेवा करण्यासाठी तुम्ही अंमलबजावणी करणार आहात? काय मुद्दे आहेत तुमच्याकडे?
नाही, 100% जर मी ग्रामीण भागामध्ये जर असेल तर लोकांचे भरपूर प्रश्न असतात, त्याशिवाय त्यांचे प्रश्न हे सोडू शकत नाही. आणि ह्याचंच उत्तम उदाहरण आमच्या जे काही आमचे सहकारी असतील त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आणि निर्णय घेत असताना या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ, या राज्याचे अध्यक्ष रविभाऊ यांची काम करण्याची जी पद्धत आहे आणि तातडीच न्याय देणं याला प्रभावित होऊन आम्ही इथपर्यंत आलो आहे. आणि 100% आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा झेंडा मी गावागावामध्ये नेईन, तिथं पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करीन. मला 100% खात्री आहे लोकांचे जे काही प्रश्न असतील ते 100% मी सोडवीन याची मला 100% खात्री आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन. खरं तर अनेक कालावधीपासून राजकारणामध्ये सक्रिय असलेला आणि एक रस्त्यावरती उठून आंदोलन असेल, लोकांसाठी उठून झगडणं असेल, म्हणूनच की काय भाजपने असा हा मातब्बर पुढारी म्हणायला लागेल, येणारा तरुण पिढीचा पुढारी म्हणायला असेल, गळा लावून आणि त्याला चांगलं पद दिलंय. हेच त्यांनी ठणकावून दिले की येणाऱ्या राजकीय वातावरणामध्ये भाजपकडनं आता युवा नेते उभे राहण्याला सुरुवात केलेली आहे. कॅमेरामन सागर सह मी शुभम, माझे कोकण, खेड.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कांदिवली येथील Hathway Sai Star Datacom Private Limited या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. बोरिवलीतील कार्यक्रमासाठी आलेल्या दौऱ्यात त्यांनी विशेष वेळ काढत या कार्यालयास भेट देऊन संचालक व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी शिवसेनेचे नेते माजी मंत्री अनिल परब, आमदार सुनील प्रभू, विभाग प्रमुख उद्देश पाटेकर, संतोष राणे, कांदिवली पश्चिम विभाग प्रमुख, माजी नगरसेवक योगेश भोईर, कांदिवली समतानगर ओजस केणी, चित्तरंजन देवकर, रामदास मुरकुटे, रवी हेरवे, शाखा प्रमुख नितीन मोरे, विराज हन आदी मान्यवर उपस्थित होते. हॅथवे साई स्टारचे संचालक युवा उद्योजक अनिकेत दादा कदम तसेच शंकर नायर आणि नितीन केनी यांनी माननीय uddhav thackeray यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कंपनीचे आधारस्तंभ उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनीही या भेटीबद्दल समाधान व्यक्त करत कृतज्ञता व्यक्त केली. या भेटीदरम्यान विविध विषयांवर सौजन्यपूर्ण चर्चा झाली. रायगडच्या दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र हरिहरेश्वर मंदिरामध्ये आजपासून कार्तिकी एकादशी निमित्त यात्रेला मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या या यात्रेत आज सकाळपासूनच भाविकांची अलोट गर्दी उसळली आहे. हर हर महादेवच्या जयघोषाने हरिहरेश्वर परिसर भक्तिमय झाला आहे. आज सकाळी मंदिरात पालखी पूजनानंतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या तालावर भाविकांनी नाचत गात पालख्यांची नगर प्रदक्षिणा काढली. एकादशीच्या या पवित्र दिवशी हरिहरेश्वरातील मंदिराभोवतीच्या चारही डोंगरांना भाविक प्रदक्षिणा घालतात, ज्याला कोस प्रदक्षिणा असे म्हटले जाते. सुमारे 12 किलोमीटर लांबीची ही प्रदक्षिणा या यात्रेचा मुख्य धार्मिक आणि आध्यात्मिक भाग आहे. दिवसभर या मार्गावरती भाविकांची रेलचेल असते. लाखो भाविक या कोस प्रदक्षिणेसाठी देशभरातून हरिहरेश्वरमध्ये दाखल झाले आहेत. पंढरपूरच्या कार्तिकी यात्रेनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते सपत्नीक पार पडली. यावेळी मानाचे वारकरी रामराव बसाजी वालेगावकर आणि सुशीलाबाई वालेगावकर यांनाही पूजेचा मान मिळाला. सत्कार समारंभात बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे आता मानाच्या वारकऱ्यांना कायमस्वरूपी एसटीचा मोफत पास देण्यात येणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आणि MTDC करार पुढील 30 वर्षांसाठी वाढवण्यात आला असून वारीसाठी अतिरिक्त 5 कोटींचा निधीही उपलब्ध केला आहे. यावर्षी प्रथमच कुमारी मानसी आनंद माळी आणि चिरंजीव आर्य समाधान थोरात यांची विद्यार्थी मानकरी म्हणून निवड करण्यात आली.
आज एकादशीच्या पवित्र मुहूर्तावरती पंढरपूर नगरी विठ्ठल नामाच्या जयघोषाने दुमदुमून गेली आहे. खेड तालुक्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लाखो वारकऱ्यांनी आणि भाविकांनी मोठ्या उत्साहात पंढरीच्या वारीत सहभाग नोंदवला. विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी भाविकांचा जनसागर उसळला आहे. ओवी अभंगाच्या अखंड गजरात भक्तीचा महासागर उसळला. जणू अवघी पंढरी भक्तिरसामध्ये नाहून निघाली होती. नथुराम पाटील आणि गणपत येसरे महाराज यांच्यासारख्या अनेक ज्येष्ठ वारकऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो भाविकांनी विठू माऊलीच्या दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. दिवसभर पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल असा हरिनामाचा अखंड निनाद घुमत होता. भक्ती, पूजा, कीर्तन आणि नामघोषाच्या पवित्र वातावरणात प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद आणि समाधानाच्या भावना स्पष्टपणे दिसत होत्या. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता वारकऱ्यांनी घेतलेली मेहनत खरोखरच कौतुकास्पद होती. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात सध्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. रोह्यातील भालगाव, विरझोली, घोसाळे, तांबडी, न्हावे, नवखार, चणेरा, शेडसई, गोफण, धोंडकार आणि भातसई यांसारख्या अनेक गावांचे ग्रामस्थ एकवटलेले आहेत. घोसाळ जिल्हा परिषद गटातून यशवंत खार ग्रामपंचायतीच्या माजी थेट सरपंच सौ स्वप्नाली संतोष भोईर यांना उमेदवारी देण्यात यावी अशी जोरदार मागणी या ग्रामस्थांनी केलेली आहे.
आमदार युवकांचे प्रेरणास्थान आमदार अनिकेत भाई तटकरे यांची भेट घेण्यासाठी आलेलो, कारण की आगामी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणूक आता जाहीर होणार आहे. तरी आमच्या विभागातून म्हणजे घोसाळा जिल्हा परिषद मतदारसंघातून आमच्या महिला कार्यकर्त्या सौ स्वप्नाली संतोष भोईर ह्या इच्छुक उमेदवार म्हणून आणि आम्ही सर्व युवक तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच महिला भगिनी हा त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना एक त्यांच्या नावाची मागणी करण्यासाठी, त्यांचे उमेदवार या नावाची मागणी करण्यासाठी आज आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत.
स्वप्नाली संतोष भोईर यांच्या जिल्हा परिषद उमेदवारीसाठी आम्ही सर्वजण इथे कार्यकर्ते आलेलो आहोत आणि आम्हाला सर्वांना एक हे आहे, सर्व कार्यकर्त्यांना जोश आहे का आमच्या भागातील आणि आमच्या इथला स्थायिक उमेदवार आम्हाला मिळायला पाहिजे अशी सर्वांची इच्छा.
स्वप्नाली संतोष भोईर या 2018 ते 2023 पर्यंत या साणेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच होत्या. पहिल्या महिला थेट सरपंच म्हणून त्यांनी अतिशय सक्षमपणे काम बघितलेलं आहे. तसेच त्या खारगाव महिला बचत गट ग्रामसंघाच्या अध्यक्ष आहेत. महिला सक्षमीकरण करण्यासाठी त्यांचं काम हे प्रभावी आहे.
आमचं महिलांच्या वतीने व सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने साहेबांना एकच विनंती राहील की त्यांचं मागील काम वगैरे आणि महिलांच्या ह्याच्यातलं नेतृत्व बघून त्यांना पुढील हे आता येणाऱ्या निवडणुकीसाठी जिल्हा परिषद ओबीसी आरक्षण आहे, त्यातून येणाऱ्या उमेदवारीसाठी अर्ज मंजूर करून त्यांना उमेदवारी अर्ज द्यावा अशी मी सर्व महिला व कार्यकर्त्यांच्या वतीने साहेबांना विनंती करते.
येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत सौ स्वप्नाली संतोष भोईर या उमेदवार आहेत. तशाच त्या प्रभाग ग्रामसंघातून खूप चांगल्या पद्धतीने महिलांसाठी काम करतायत आणि याच्या पुढेही महिलांसाठी त्यांनी अजून निष्ठेने काम करावं, त्यांना संधी मिळावी यासाठी आम्ही इथे साहेबांकडे व भाईंकडे त्यांच्या मागणीपत्रासाठी आलो आहोत. त्यांना संधी मिळावी आणि मिळेलच हे निश्चितपणे सगळ्यांनाच माहीत आहे.
मला ह्या सगळ्या आपल्या खारगाव घोसाळे ग्रामपंचायतमधल्या जेवढ्या पण महिला आहेत त्या नावानिशी ओळखतात आणि मला प्रशासकीय कामांचे सुद्धा अनुभव आहे. तर हे सगळं माझं काम बघून आपण आता या घोसाळे ग्रामपंचायतमध्ये महिला OBC महिलांसाठी एक जागा राखीव आहे, तर आपल्या पक्षाने जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी एक जागा राखीव आहे, तर पक्षाने विचार करून मला काम करण्याची संधी द्यावी असं मी साहेबांकडे विनंती करते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या 69वा वर्धापन दिन येत्या 3 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. रायगड जिल्ह्यातील महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीतील चांदे मैदानावरती दुपारी 3 वाजता हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा वर्धापन दिन सोहळा पार पडेल. रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांनी या सोहळ्याला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. ही स्वराज्याची भूमी असल्याने येथील वर्धापन दिन ऐतिहासिक ठरेल असा विश्वास गायकवाड यांनी व्यक्त केला आहे.
Republican Party of India doctor Babasaheb आंबेडकरांच्या संकल्पनेतील खुल्या पत्रावरील हा पक्ष खऱ्या अर्थाने या भारत देशामध्ये लोकनेते, बहुजनांचे नेते आदरणीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभरामध्ये अश्वगतीने याचा प्रचार आणि प्रसार चालू आहे. सर्व राज्यांमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षाचं प्रचंड ताकद निर्माण झालेली आहे. नागालँडमध्ये पक्षाचे 2 आमदार देखील निवडून आलेले आहेत. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये प्रचंड ताकद असलेला हा पक्ष आणि या पक्षाच्या माध्यमातून देशभर साहेब ज्या जोमाने काम करत आहेत, साहेबांनी यावेळेस हा वर्धापन दिन खऱ्या अर्थाने रायगडच्या या ऐतिहासिक भूमीत महाडमध्ये दिलेला आहे आणि kokan प्रांताला दिलेला हा कार्यक्रम आणि खऱ्या अर्थाने रायगडमध्ये हा असल्या कारणाने रायगडमध्ये ऐतिहासिक भूमी महाड, जिथे छत्रपती शिवाजीराव महाराजांची राजधानीचं शहर आहे, रायगड किल्ला त्या ठिकाणी आहे. त्याच ठिकाणी चवदार तळ्याची जी 1927 20 मार्च 1927ला क्रांती झाली, चवदार तळेचं पाणी प्राशन करून बाबासाहेबांनी स्वतः त्या ठिकाणी क्रांती केली. तो क्रांतीचं ऐतिहासिक स्थळ महाड या ठिकाणी खऱ्या अर्थाने हा वर्धापन दिन खूप चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा अशी साहेबांची इच्छा असल्या कारणाने आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांनी ही जबाबदारी या kokan प्रांताला आणि रायगड जिल्ह्याला दिली.
आणि या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने तयारी करत असताना फार आम्हाला आनंद होत आहे की देशभरातून पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते या ठिकाणी या वर्धापन दिनाला उपस्थित राहणार आहेत.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.